महाराष्ट्रातील तमाम कुस्तीवर प्रेम असणारे माझे सर्व पहिलवान मंडळी आणि या कुस्तीगीर संघटनेचे आपले सर्वांचे सर्वेसर्वा आदरणीय पवार साहेब, राष्ट्रवादी पक्षाचे प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब, आमचे नेते आदरणीय आव्हाड साहेब, लोकसभेचे आमचे सहकारी सदस्य धैर्यशील भैया मोहिते, व्यासपीठावरील आमच्या रोहितदादावर प्रेम करणारे सर्व महाराष्ट्रातील सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. मी या ठिकाणी सर्व ज्या ज्या पैलवान मंडळींनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला त्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणच्या सर्व माझ्या तमाम जनतेला अहिल्यानगर मतदारसंघाच्या वतीने पाडव्याच्या सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. थांबतो. रामकृष्ण हरी, जय शिवराय.
धन्यवाद. यानंतर आदरणीय समरजितजी घाटगे यांना विनंती आहे आपण शुभेच्छा व्यक्त कराव्यात. धन्यवाद. यानंतर आदरणीय खासदार धैर्यशीलजी मोहिते साहेब यांना विनंती आहे आपण शुभेच्छा व्यक्त कराव्यात.
महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेच्या कार्यक्रमानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले देशाचे नेते आदरणीय पवार साहेब, आदरणीय जयंत पाटील साहेब, हर्षवर्धन पाटील साहेब, आदरणीय सोपल साहेब, जितेंद्र आव्हाड साहेब, माझे सहकारी निलेश लंके साहेब, सर्वच आमदार, नेते मंडळी आणि ज्यांनी मला आवर्जून आमंत्रित केलं ते आमचे सहकारी रोहितदादा पवार. मी सुरुवातीला या ठिकाणी कर्जत जामखेड मतदारसंघातून आलेल्या सर्व नागरिकांना पाडव्याच्या शुभेच्छा देतो आणि रोहितदादांनी एक चांगली स्पर्धा या ठिकाणी भरवली, त्याबद्दलही त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं अभिनंदन करतो. आणि फायनलला आलेल्या